एका नालेसफाईच्या स्टोरीसाठी इकडे पुण्याच्या थोडंसं बाहेर म्हणजे कुठे आपल्या विश्रांतवाडी साईडला निघालो होतो. रस्त्यात अशी लाईन दिसली बरीच. मी म्हटलं अरे काय अचानक झालं, कारण बऱ्याच ठिकाणी काय होतं की रॉकेल मिळणार असेल किंवा आपल्याकडे रेशनचं धान्य असतं तर त्याच्यासाठी लाईन लागलेली दिसते. सहज बघितलं लाईन का लागली तर मला हा वरचा बोर्ड दिसला, धनंजय जाधव फाउंडेशन त्यांचा पूजा यांच्या संकल्पनेतून आखाड स्पेशल चिकन वाटप आहे. आता हे दोघंही माझ्या सोबत आहेत. नमस्कार. काय हे 5000 किलो चिकन वाटप आहे, मोफत वाटप, नक्की काय संकल्पना आहे बरं तुमची?
आमचा जो हा प्रभाग आहे ना, कळस, विश्रांतवाडी, धानोरी या प्रभागामध्ये अतिशय वेगळ्या परिस्थितीची निवडणूक यंत्रणेची परिस्थिती असते. आता जर तुम्ही इथून पुढे गेलात तर तुम्हाला होर्डिंग्स लागलेले दिसतील, फ्लेक्स लागलेले दिसतील, देवदर्शनाच्या टूर चाललेल्या आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीचा खर्च होतो, वेगवेगळे मोठे कार्यक्रम होतात आणि त्याच्यामध्ये खर्च केला जातो. तर ठीक आहे बाबा, आम्ही पण निवडणुकीला इच्छुक आहोत, आमचे देखील सामाजिक सोशल वर्क चालू असतं, राजकीय काम चालू असतं, पण वेगवेगळ्या पद्धतीचा खर्च करण्यापेक्षा ही लाईन जर तुम्ही बघितली, गोरगरीब कष्टकरी लोक आहेत ही सगळी, जर यांच्या मुखामध्ये जर हा आमचा खर्च गेला आणि जर त्यातनं ते आम्हाला आशीर्वाद देणार असतील, आमचा त्यांचा जनसंपर्क वाढणार असेल, यात वेगळं काय? आणि त्याच्याही पुढे जाऊन मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी करताना आखाड पार्टी आज पुणे शहरात भरपूर जणांनी केल्या, त्याच्यामध्ये एक चेहरा बघून इन्व्हिटेशन दिलं जातं, बोलवलं जातं.
आता पुण्याचा सणच झाला आखाड.
हा, पण त्याच्यामध्ये त्या आखाडला आम्ही एक वेगळं कल्चर दिलं. एक कुटुंबामधला एक व्यक्ती जर घेऊन गेला तर 4 लोक खातील आणि जर आखाडा आम्ही जेवण ठेवलं तर तिथं एकच व्यक्ती येईल. या महिला त्या आखाडाच्या आमच्या पार्टीला येणार नाहीत ना, मग का नाही यांच्या चेहऱ्यावरती पण आनंद यावं म्हणून ही संकल्पना आमच्या डोक्यात सुचली.
बरं. नाही पण हे सुचलं कसं आहे?
हे आखाड पार्ट्या आहेत, निवडणूक आहे, रणनीती आहे, काय ताकाला जाऊन भांडलं पण आपल्याला जमत नाही. तयारी करतोच तर फुल ओपन तयारी करू ना, लोकांना, गोरगरीब लोकांना मदत करू ना. आज काही लोक म्हणत असतील की यांनी हा खर्च केला, हे केलं, ते केलं, उगाचच काहीतरी वेगळ्या संकल्पना करण्यापेक्षा थेट मतदारापर्यंत जाऊयात, मतदाराचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करूयात. येणारा श्रावण महिना आहे, त्याच्यामध्ये पालक असेल, मेथी असेल, शपू असेल, या देखील आम्ही वाटणार आहोत. आणि आत्ता जो काही ऋतू आहे ना, याच्यामध्ये थोडंसं वातावरण थोडंसं खराब होतं किंवा आपल्याला प्रोटीनची गरज असते, चिकनच्या माध्यमातून प्रोटीन देऊ लोकांना, ही संकल्पना आली आणि ती सत्यात उतरवल्यानंतर इतका भरघोस प्रतिसाद मिळाला ना, काहीतरी पुण्याचं काम आपल्याकडनं घडतंय हा असं वाटतंय आम्हाला.
म्हणजे आता पूजा, वोट फॉर प्रोटीन असा काही नारा येणार आहे का?
<laughs> नक्कीच ट्रेंड बदलतोय राजकारणाचा. पण आत्ताच आमचं लग्न झालंय आणि आम्ही दोघं जण विचार करत होतो की सगळेच सण महिलांसाठी असतात. म्हणजे गुढीपाडवा असला तर सकाळपासून महिला व्यस्त असतात, वटसावित्री पौर्णिमा आम्ही आत्ताच केली, म्हणजे सण असतो महिलांचा, पण त्या दिवशी महिला एवढी बिझी असते की तिला स्वतःकडे वेळ द्यायलाही लक्ष नसतो. आणि मग सगळे जे सण आहेत ते सगळे महिलांसाठी, आणि जो मौज मजा करण्याचा सण आहे तो फक्त पुरुषांसाठीच का बरं? म्हणजे आखाड हा मौज मजा, नाच गाणे, धिंगाणा, पार्ट्या हे फक्त पुरुष करतात, पण महिलेसाठी तो सण नाही. मग महिलेसाठी आखाड पार्टी का असू नये, तिने का एन्जॉय करू नये, ही संकल्पना होती. आणि त्याच्यामुळे महिलेला याचा लाभ घेता यावा आखाड पार्टीचा. एकतर काय होतं की आखाड पार्ट्या म्हणलं तर पुरुष कोणत्या अवस्थेत घरी येईल हे महिला सांगू शकत नाही. तो सकाळपासून घराच्या बाहेर असतो, नाच गाणे, पार्ट्या, आणि कुठे लोळेल तो सांगता येत नाही. परंतु हे 1 किलो चिकन घरामध्ये दिल्यामुळे त्यांनी परिवारासोबत ते खाल्लं. ऍक्सिडेंट्स होतात, दारू पिऊन गाड्या चालवल्या जातात, पण त्याच्यामुळे बसतील. आणि आज बघू शकतो लहान लहान लेकरं येत आहेत, महिला येत आहेत, त्यांचा घरचा माणूस आहे, हा वेगळा आखाड त्यांना सुद्धा वाटेल. ज्या दिवशी आखाडाच्या दिवशी एखादा पुरुष ज्यावेळेस 1 किलो चिकन घेऊन घरी जाईल त्यावेळेस त्या महिला पण म्हणले असेल आमचे हे कस काय सुधारले, आखाड वाढतीला त्यांनी घरी कस काय चिकन आणलं. म्हणजे त्यांच्यासाठी हा पहिला आखाड असेल जो परिवारासोबत असेल.
आमचं हे कसं काय सुधारलंय, वाक्य भारी. ओ ताई, काय झालं, तुम्ही काय ओरडत होता, काय झालं?
आखाडाच्या महिन्यात चांगलं खायचं चिकन मस्त.
काय काय? नाही नाही, मी म्हणतो काय काय ओरडत होता तुम्ही आता, काय झालं?
आम्ही का हे लोक ओरडतात म्हणून त्याच्यामुळं.
लोक ओरडतात का?
हो,
बरं, मग आता काय सुकं करायचं का रस्सा, काय ठरलंय?
रस्सा बी करायचा, सुका बी बनवायचा, दोन्ही बनवायचं.
दोन्ही करायचंय. किती कुटुंब आहेत, किती फॅमिलीत किती लोक आहेत तुमच्या?
आमच्या दोघं नवरा बायकोच आहेत आम्ही.
दोघं. मग 1 किलो तुम्हाला पुरतंय ना बरोबर, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही, पुरतंय.
पुरतंय पुरतंय पुरतंय.
ताई तुम्ही?
आमचे चार माणसं आहेत.
4 माणसं. बरं बरं. किती वेळ झाला रांगेत उभा आहे?
हा, आणि ते
किती वेळ झाला रांगेत उभा आहे तुम्ही?
झालं थांबलेत आम्ही.
बरंच वेळ झाला रांगेत.
हा, गर्दी आहे ना, कामावर आलो आणि थांबलो इथं.
गर्दी आहे, गर्दी आहे का? का बरं आले इथं थांबले का तुम्ही आता? मग बनवणार कधी?
आता इथून नेल्या होते ना तर बनवायचं.
बरं बरं बरं.
हा.
तुम्ही कधी बनवताय?
आज जेव्हा भेटेल तेव्हा.
भेटेल तेव्हा.
हा,
बरं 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 बरं. हो, काय काय झालं ताई?
स्वयंपाक करायला जायचंय काम हो अजून.
अजून कामावर जायचं का? मग किती वाजता जाणार तुम्ही? अजून इथंच थांबलाय?
आता काय करायचं, इथं थांबून घेतलंय आता या चिकन साठी थांबलो.
चिकन साठी थांबलोय. अरे किती जण आहे घरात तुमच्या?
आम्ही दोघी मायलेकी आहेत.
वा वा, बरं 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 बरं. ए हिरो, तू कुठून आलायस? तो घेतोय, तो बिझी आहे घेण्यामध्ये. विचारू जरा काय चाललंय ते. रांग बघा ती कुठपर्यंत गेली. आणि हे मला माहिती होतं आता 5000 किलो चिकन आहे. बरं, एका ठिकाणी नाही, हे वेगवेगळ्या ठिकाणी सगळीकडे वाटलं जाणार आहे. बाबा काय दाखवायला लागले या इकडं? काय ते फोटो?
फोटो आहे.
आधार कार्ड आहे ना? मग आधार कार्ड दाखवायचं आणि घ्यायचंय, बरोबर ना?
हां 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 हां
हाय की कधीच आहे तुम्ही? 1939.
हां, मग काय जवळ 90 कमी आहे, 10ला एकच 90ला.
अरे बापरे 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 बापरे. बाबांचा जन्म आहे 1 जानेवारी 1939. अरे बापरे, आता किती किलो? 1 किलो चिकन घरी मग शिजवणार कोण आणि कधी नेणार?
काय आपण मिळतं मुलाको बावडी मिळतं तेवढं.
हा,
हा, जास्त नाही आणि जास्त कसा घेतात, जेवढं 10 लाख जगाला मिळेल तेवढं आपल्याला बास.
तेवढंच तुम्हाला आहे. आला भारी बाबा. बरं मला सांगा, ते घरी किती लोक आहेत तुमच्या?
हा हा, 10-12 माणसं आहेत.
10-12 माणसं.
हां, नाही पण घेऊ खा थोडं थोडं, जेवढं मिळतं तेवढं जा हरिराम म्हणायचं.
मग 1 किलो कसं पुरायचं? हरिराम म्हणायचं. मग श्रावण पाळताय का नाही पाळत?
मग आज ते कशाला पाळायचं?
अरे श्रावण पाळत नाही का?
अहो, तास चिकन असल्यावर कोण म्हणायचा
चिकन असलं तर कोण पाळतंय? हाला बाबा लय भारी बाबा. घ्या घ्या, तुमचा रमलायला भरपूर वेळ आहे, तुम्ही खुर्ची घेऊन या घरून.
नाही लय पाय दुखायला वाढून.
पाय तेच म्हटलं, तुम्ही खुर्ची घेऊन आला पाय. बरं जाऊ दे, बसा थोडं वेळ, कोणाला तरी उभं करा तुमच्या जागी.
इकडं मला फार अप्रूप वाटला हा उपक्रम बघितल्यानंतर. बघा हे आहेत अजून इथे. अरे काय एवढी रांग लागली सगळी तिकडे?
नाही, आता काय लोकांना आनंद मिळतोय, कष्टकरी लोक आहेत, गोरगरीब लोक आहेत आणि याच्यामध्ये आमचा आनंद आहे. हार जीत निवडणूक ह्या सगळ्या गोष्टी नंतरच्या आहेत, परंतु ह्या गोरगरिबांना आनंद देऊयात. उगाचच काहीतरी थोंड थापा आश्वासनं देण्यापेक्षा प्रॅक्टिकली मदत करूयात आणि असं करतोय हा उपक्रम. आता बघूयात.
Very interesting. चला शुभेच्छा तुम्हाला दोघांना पण उपक्रमासाठी. मस्त. मी पण मला आता माझा हसू कंट्रोल होत नाही, पण ठीक आहे. मुद्दा काय की निवडणुकांना प्रत्येक वेगळे फंडे असतात. मग तिने म्हटलं की आता पॉलिटिकल ट्रेंड बदलला आहे, तो बदललेला ट्रेंड काय ना त्याचं हे सगळं द्योतक आहे. तुम्ही Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत थांबतो.